आता या सगळ्यांमध्ये तुमच्या वाईफचा काय रोल होता? कारण की त्यांनी म्हणजे तुम्ही जॉब सोडला, बिझनेसमध्ये तुम्ही शिफ्ट झालात, मग त्यांनी नाही ऑब्जेक्शन घेतलं का?
हं, हं. का कसं असतं, तर जॉब सोडल्यानंतर म्हणजे म्हणजे मला फॅमिली पण होता थोडासा डिस्टर्ब, पण असं असं होतं की ती सॅलरी कमवते, त्यांचे घरचे की चला हा बँकेत असताना आपण म्हणजे बँकेत आहे म्हणून माझं लग्न झालं, म्हणून लग्न झालं.
हं. हं. म्हणजे जॉब आहे म्हणून लग्न झालं.
पण मग मी तिला तेवढं कन्व्हिन्स करू शकलो की चला असं असं आहे, असं असं होईल.
हं.
ती म्हणायची तुम्ही काहीही करा, तुम्ही काहीही करा, तुम्हाला वाटेल तसं करा, काही प्रॉब्लेम नाही.
हं.
हा खूप मोठा सपोर्ट आहे मला, फायनान्शियली खूप मोठा सपोर्ट आहे. प्रत्येक बाई देते याचं मला माहीत नाही, पण मला फॅमिलीकडून भेटलेला. आता पण असं आहे की मी लोन लोन घेऊन हा बिझनेस करतोय. म्हणजे असं नाही की माझ्याकडे एवढी अमाऊंट आहे.
हं, हं.
आता माझा कमीत कमी म्हणजे 2 करोडपर्यंत बिझनेस गेलेला आहे, माझा टर्न ओव्हर झालेला आहे, रिटर्न झालेला आहे. तर लोन जे आहे ते मी आजही पूर्ण फेडू शकतो, पण मी लोन ठेवलेलं आहे, कारण लोन असलं तर माणूस पडतो, काम करतो या हिशोबाने.
हं. बरोबर, बरोबर.
आणि समजा झालं हे सगळं कोलॅप्स पण झालं, कोलॅप्स झालं म्हणजे माझं पूर्ण घर कोलॅप्स नाही होणार, मी फक्त एकटा कोलॅप्स होईल. <laughs> या रिस्कमध्ये खूप मोठा फायदा आहे मला फॅमिलीचा.
<chuckles> नाही. हं. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.